अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज गुरुचरित्र पारायणाचा दुसरा दिवस, खूप छान दिवस जातो. सकाळी पाच वाजता आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली आणि मन प्रसन्न होतं. आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करतो तर गुरुचरित्र पारायण कशासाठी करतो? दत्त महाराज गुरुचरित्र पारायण ऐकण्यासाठी येत असतात. म्हणून गुरुचरित्र पारायण करताना बाजूला एक आसन टाकायचं छोटं, दत्त महाराजांना बसण्यासाठी आसन टाकायचं, तर रांगोळी काढायची, महाराजांचे छानपैकी दर्शन घ्यायचं आणि महाराजांना दर्शन घेऊन मग आपण गुरुचरित्र पारायण वाचायला सुरुवात करायची. तर आजचा दुसरा दिवस होता. दुसऱ्या दिवशीमध्ये आपण एक दहा, आजचा अध्याय दहा ते एकवीस पर्यंत अध्याय आहे. आजच्या अध्यायामध्ये गुरुभक्ती, गुरुवर दृढ विश्वास. जो गुरुभक्ती करतो त्याला कळी काळास न भेणे, म्हणजे मृत्यूपासून पण श्रीपाद श्रीवल्लभांनी त्या भक्तांना मृत्यूपासून पण वाचवलं. म्हणजे जंगलामध्ये त्या चोरांनी, त्या डाकूंनी त्या भक्तांना मारून टाकलं, पण श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपुरी असता त्या भक्तांना श्रीपाद श्रीवल्लभांनी वाचवलं. तसंच सायंदेव आहे, सायंदेवांना पण त्याच्यामध्ये पण महाराजांनी सांगितलं की तू तुझी एवढी भक्ती आहे त्याच्यामुळे तुझ्या वंश परंपरेने तू आमच्या गावाच्या तिथंच राहशील आणि वंश परंपरेने तू माझी भक्ती करशील. म्हणजे ह्या दुसऱ्या दिवशीच्या अध्यायामध्ये आपण एकच गोष्ट शिकतो की गुरुवर पूर्ण विश्वास पाहिजे. आज सकाळी पाच वाजता वाचायला उठलो, मुलं असेल, ओम असेल, स्वामिनी असेल, ते वाचायला ते पण उठले. गुरुचरित्र वाचन करताना तुम्हाला त्रास होईल, जसं आपण घरी त्रास होतो, गाणगापूरमध्ये पण तसाच त्रास असतो बघा. म्हणजे खूप जण वाचू देत नाही आपल्याला, मुलं पण उठल्यामुळे वाचायला डिस्टर्ब होतं. पण गुरुचरित्र वाचन करताना आपल्या पोथीकडे आपलं लक्ष पाहिजे. गुरुचरित्र वाचन करताना आपल्या पोथीकडे आपलं लक्ष पाहिजे. मुलं सकाळी पाच वाजताच उठले, काही त्रास देतात त्यांचं टीव्ही बघणं हे बघणं, तरी पण आपण चिडचिड नाही करायची, आपण शांत राहायचं आणि मनापासून गुरुचरित्र प्रत्येक शब्द ना शब्द आपण वाचायला पाहिजे. आजच्या याच्यामध्ये गुरुभक्ती समजली, गुरुवर पूर्ण विश्वास पाहिजे. जे काही कर करणार आहे किंवा करताय ते दत्त महाराज करताय, पूर्ण विश्वास दत्त महाराजांवर पाहिजे. आणि छानपैकी आजचा दिवस आहे ते खूप छान गेला. महाराजांचं सदैव लक्ष आपल्यावर असतं, दत्त महाराजांचं सदैव लक्ष आपल्यावर असतं आणि महाराज आपल्याकडून सगळं कार्य करून घेता. शेवटी करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, महाराजच आपल्याकडून पारायण करून घेताय. आजचा दिवस खूप छान गेला. श्री स्वामी समर्थ.